कोवाड-माणगाव रस्त्याच्या रखडलेल्या कामाविरोधात निदूर येथे नागरिक आक्रमक. शासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त ग्रामस्थांनी विद्यार्थी, प्रवाशांसह रस्त्यावर मारला ठिय्या. शाखा अभियंता यड्रावी यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित. चंदगड तालुक्यातील कोवाड ते माणगाव रस्त्याचं रखडलेलं काम तात्काळ पूर्ण करावं या मागणीसाठी निदूर येथे ग्रामस्थ आणि नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केलं. दुपारी बारा वाजता विद्यार्थी, ग्रामस्थ आणि प्रवाशांनी रस्त्यावर ठिय्या मारत शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केला. रस्त्याचं काम अनेक महिन्यांपासून रखडलं असून उखडलेली खडी आणि धुळीने माखलेला रस्ता प्रवाशांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. प्रशासनाच्या वारंवार झालेल्या दुर्लक्षामुळे संतप्त ग्रामस्थांनी सरपंच गुलाब पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केलं. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे सतत अपघात होत असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. आंदोलकांनी अधिकारी आणि ठेकेदाराला धारेवर धरत जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांनी आंदोलन रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांनी माघार घेतली नाही. रास्ता रोकोमुळे वाहतुकीची मोठी कोंडी झाली. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर शाखा अभियंता डी वाय यड्रावी यांनी एकवीस मार्चपूर्वी रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. मात्र निर्धारित मुदतीत रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर एकवीस मार्च नंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. या आंदोलनाला उपसरपंच भरत पाटील, गोविंद पाटील, नरसिंह पाटील, सचिन पाटील, आप्पा वांद्रे, ज्योतिबा सांबरेकर यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी पाठिंबा दिला.